बुलेटिनच्या सुरुवातीला एक महत्त्वाची बातमी हाती येते. जम्मू काश्मीरमध्ये दहशतवादी हल्ल्यांच्या घटना वाढलेल्या असतानाच आज पुन्हा एकदा लष्कराच्या गस्ती पथकावरती दहशतवाद्यांनी हल्ला केलेला आहे. आमचे दिल्लीचे प्रतिनिधी प्रशांत कदम आता आपल्यासोबत आहेत. प्रशांत, नेमका कुठं झालाय हा हल्ला आणि काय तपशील?
रेश्मा, खरं तर आतंकवाद्यांच्या विरोधात भारतीय लष्करानं आज अतिशय शक्तिशाली अशी मोहीम उघडलेली होती.
हो.
खुदवाणी शोपियान म्हणून जो एरिया आहे श्रीनगरपासून पंचाहत्तर किलोमीटर अंतरावरती, त्या ठिकाणी तीन ते चार आतंकवादी लपून बसल्याची माहिती भारतीय लष्कराला कळालेली होती आणि त्याच्यानंतर भारतीय लष्करानं मासिव्ह अँटी ऑपरेशन सुरू केलेलं होतं.
हम्म हम्म. हम्म हम्म.
जेव्हा अतिरेक्यांना घेरण्याच्या परिस्थितीमध्ये भारतीय लष्कर होतं त्याचवेळी अतिरेक्यांना याची चाहूल लागली आणि त्यांनी प्रत्युत्तर द्यायला सुरुवात केली.
हम्म हम्म.
सुरुवातीला याच्यामध्ये काही कॅज्युअलिटी झाली नाही असं पीटीआयचं वृत्त होतं. मात्र आता जी ताजी माहिती हाती आली त्याच्यानुसार या हल्ल्यामध्ये म्हणजे अतिरेक्यांच्या हल्ल्यामध्ये एक सामान्य नागरिक ठार झालेला आहे आणि चार जवान जे आहेत भारतीय लष्कराचे ते जखमी झालेले आहेत.
हम्म. हम्म. हम्म हम्म.
याच्यानंतर या संपूर्ण परिसरामधली जी वीस गावं आहेत ती रिकामी करण्यात आलेली आहेत आणि आतंकवादी या सगळ्या याच्यात सुटून जाऊ नयेत याच्यासाठी भारतीय लष्कराचे कसोशीनं प्रयत्न सुरू आहेत.
हम्म हम्म.
साधारण संध्याकाळी सातच्या दरम्यानची ही घटना आहे आणि त्याच्यानंतर अजून परत त्यांना पकडण्यामध्ये यश आलंय किंवा नाही याच्याबद्दलची माहिती मात्र अजूनही कळू शकलेली नाहीये.
हम्म. हम्म.
मात्र भारतीय लष्कर आणि आतंकवाद्यामध्ये या ठिकाणी चकमकी नेहमीच होत असतात, मात्र अशा हल्ल्यामध्ये एखाद्या सामान्य नागरिकाचा बळी जावा ही अतिशय दुर्दैवी घटना आहे आणि क्वचितच होत असते आणि त्याच्यामुळं काश्मीरमधलं वातावरण जे आहे त्याच्यामुळं पुन्हा आणखीन चिघळण्याची देखील शक्यता आहे.
हो. हम्म.
रेश्मा.
निश्चित. प्रशांत, तू इथल्या सगळ्या परिस्थितीवरती नजर ठेवून राहास. तुर्तास धन्यवाद तू दिलेल्या माहितीबद्दल.